New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मराठी विज्ञान परिषदच्या वतीनं दरवर्षी अभियंता दिनानिमित्त दिला जाणारा भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या पुरस्कार यंदा इलेक्ट्रॉनिक्स अभियंता समीर नाईक यांना प्रदान करण्यात आला. अभियांत्रिकी क्षेत्रात त्यांनी केलेल्या उल्लेखनीय योगदानाची दखल घेत हा सन्मान देण्यात आला. 15 सप्टेंबर रोजी भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती अभियांत्रिकी क्षेत्रात विशेष दिन म्हणून देशभर साजरी केली जाते. भारताचा अभियंता दिन म्हणून या दिवसाचं औचित्य साधून मराठी विज्ञान परिषदतर्फे विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होतं प्रतिष्ठेचा विश्वेश्वरय्या पुरस्कार वितरण समारंभ. या वर्षीच्या पुरस्कारासाठी निवड समितीने समीर नाईक यांची निवड केली. इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रात त्यांचे संशोधन, नवनवीन तंत्रज्ञानाचा विकास आणि समाज उपयोगी कार्य यामुळे त्यांनी विशेष ख्याती मिळवली आहे. तंत्रज्ञान क्षेत्रात त्यांनी केलेल्या कामाचा लाभ विद्यार्थ्यांना, संशोधकांना तसेच औद्योगिक क्षेत्रालाही होत असल्याचं समितीने नमूद केलं. मुंबईतील स्थानिक तंत्रज्ञान संस्थेत पार पडलेल्या या समारंभाला मराठी विज्ञान परिषदचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर उदयभानू जोशी, ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर अनिरुद्ध देशपांडे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी समीर नाईक यांच्या कार्याचं मनपूर्वक कौतुक केलं. डॉक्टर जोशी यांनी आपल्या भाषणात सांगितलं की आजच्या डिजिटल युगात तंत्रज्ञानाचा विकास वेगाने होत आहे. अशा काळात अभियंते समाजासाठी नवनवीन उपाययोजना आणतात. समीर नाईक यांचे कार्य हे नव्या पिढीतील अभियंत्यांसाठी प्रेरणादायी आहे. पुरस्कार स्वीकारल्यानंतर समीर नाईक यांनी मराठी विज्ञान परिषदचे आभार मानले आणि पुढील काळातही अभियांत्रिकी क्षेत्रात समाज उपयोगी काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. गेल्या 4 दशकाहून अधिक काळापासून मराठी विज्ञान परिषद ही संस्था विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात महत्त्वपूर्ण उपक्रम राबवत आहे. त्या पार्श्वभूमीवर दिला जाणारा हा पुरस्कार अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जातो. त्यामुळे यंदा हा सन्मान प्राप्त झाल्याने समीर नाईक यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.